हरी राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती. मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, कर्मापासोनी दुस्तरा, कर्मापासुनी दुस्तरा, कर्मापासुनी दुस्तरा. करसी अंगीकार तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार. जीवीच्या जीविना तुका मने नारायणा, तुका मने नारायणा, तुका मने नारायणा. मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, कर्मापासोनी दुस्तरा, कर्मापासोनी दुस्तरा, कर्मापासोनी दुस्तरा. विठ्ठल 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 विठ्ठल. धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. करसी अंगीकार, करसी अंगीकार, तरी काय माझा भार. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. जीवीच्या जीविना, जीवीच्या जीवना, तुका म्हणे नारायणा. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. प्रस्तुत प्राप्त समयी आजच्या या सेवेसाठी घेतलेला अभंग, जो उगाच झोपतो त्याला आराम म्हणतात, वाम मार्गाने कमवतो त्याला हराम म्हणतात, गेलेला परत कधी उठत नाही त्याला हे राम म्हणतात. आणि या विश्वाचा मालक ज्याला नेहण्यासाठी या भूतलावावरती आला त्या साधूला संत तुकाराम म्हणतात.
जगद्गुरु जगतवंदनीय श्री तुकोबाराय यांच्या पवित्र अशा गाथेमधला चार चरणाचा साधा सोपा सर्वांच्या पाठांतरातला आणि या विश्वामधल्या झाडाचं पान सुद्धा त्या भगवंताच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही आणि त्याच भगवंताला आज जगद्गुरु तुकोबाराय धर्माची मूर्ती या अभंगाच्या माध्यमातून सांगतायत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संत सांगतात या मानवी देहाला तीन प्रकारचं दुःख आहे. दारिद्र्याचं दुःख, पापाचं दुःख आणि जन्म मरणाचं दुःख. गरीबाला दारिद्र्याचं, दुर्जनाला पापाचं आणि या विश्वामध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाला जन्म मरणाचं. पैशानं दारिद्र्य जातं, सज्जन माणसं जीवनात आल्यावरती पापही संपतं, पण जन्म मरणाच्या दुःखाचं काय? एका सज्जनानं श्री तुकोबारायांना प्रश्न केला, म्हणे काहो श्री तुकोबाराय, पैसा आल्यावरती दारिद्र्य गेलं, सज्जन माणसं जीवनात आल्यावरती कदाचित पापही संपून गेलं, पण जन्म मरणाच्या दुःखाचं काय? त्या प्रश्नाचं उत्तर देताना श्री तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, जर जन्म मरणाच्या दुःखातून जर तुला भवपार व्हायचं असेल तर तुला अंतकरणामध्ये भगवंताला साठवता आलं पाहिजे. साठविला हरी, साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली यरझार, झाला सफल व्यापार. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, जन्म मरणाच्या भवसागरातून जर तुला पार व्हायचं असेल आणि परमार्थाचा व्यापार जर तुला सफलच करायचा असेल तर तुला अंतकरणामध्ये त्या भगवंताला साठवता आलं पाहिजे. मग महाराज तुकोबारायांना परत सज्जन प्रश्न करतो, श्री तुकोबाराय का देवाला अंतकरणामध्ये साठवायचं? या प्रश्नाचं उत्तर देताना श्री तुकोबाराय सांगतात, या विश्वामध्ये प्रत्येक ठिकाणी भगवंताची सत्ता आहे आणि म्हणून आज जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जर विश्वामध्ये फक्त आणि फक्त त्या देवाचीच सत्ता असेल तर तुकोबाराय त्या देवाला संबोधित करण्यासाठी आज सांगतायत की त्याच्या सगळं त्याच्या हातात आहे. एवढंच नाही तर तो देव एका धर्माची मूर्ती आहे. अभंगाचं पहिलं चरण, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा.
मज सोडवी दातारा. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय देवाला सांगतात की देवा, तू एक धर्माची मूर्ती आहे, एवढंच नाही तर पाप पुण्य तुझ्या हाती. तुकोबाराय सांगतात भगवंत म्हणजे धर्माची मूर्ती. मग कुठल्या धर्माची मूर्ती? खऱ्या अर्थानं पाहायला गेलं ना तर धर्म या शब्दाचा अर्थ तुकोबाराय सांगतायत, धर्म या शब्दाचा अर्थ गुण आहे. या विश्वामध्ये आपल्या डोळ्यानं ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिसतात त्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक ना एक प्रकारचा गुण आहे. हा, अग्नीमध्ये ज्वलंतेचा गुण आहे, धरतीमध्ये सहनशीलतेचा गुण आहे, पाण्यामध्ये तृप्त करण्याचा गुण आहे आणि माणसामध्ये प्रेम नावाचा गुण आहे. आणि म्हणून साने गुरुजी सांगतायत, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजींनी सांगितलं की खरा तो एकची धर्म, मग कुठला धर्म? तर जगाला प्रेम अर्पावे. हा, आणि म्हणून हा धर्म, हा गुण खऱ्या अर्थानं पाहायला गेला तर आज जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तो खरा गुण जर कोणामध्ये असेल तर तो खरा गुण त्या भगवंतामध्ये आहे. आणि भगवंताला तुकोबाराय सांगतात की देवा, तू फक्त धर्माची मूर्तीच नाही तर पाप पुण्य तुझ्या हाती. तुकोबाराय सांगतात पापही त्याच्याच हातात आहे, पुण्यही त्याच्याच हातात आहे, नव्हे नव्हे तर सत्यही त्याच्या हातात आहे, असत्य सुद्धा त्याच्या हातात आहे, चांगलंही त्याच्याच हातात आहे, वाईटही त्याच्याच हातात आहे, जन्माला घालणं सुद्धा त्याच्याच हातात आहे आणि मरण देणं सुद्धा त्याच्याच हातात आहे. का तर तो एक धर्माची मूर्ती आहे. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिविन, आणि देखवी ऐकवी एक नारायण. जगद्गुरु तुकोबाराय प्रमाण देत आहेत, या विश्वामधलं झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, तुला वाटतं ना तुझ्या शरीरावरती तुझी सत्ता आहे, जर तुझ्या शरीरावरती तुझी सत्ता असती ना राजा, तर तुझ्या डोक्याचे केस कधीच काळ्याचे पांढरे झाले नसते. तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, तुला वाटत असेल तुझ्या शरीरावरती तुझी सत्ता आहे, जर तुझ्या शरीरावरती तुझी सत्ता असती ना राजा, तर तुझ्या डोळ्याचं दृष्टी कधीच कमी झाली नसती. तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, भगवंताची सत्ता ही सगळीकडे आहे. का तर देव धर्माची मूर्ती आहे. आणि म्हणून अशा भगवंतारायाच्या समोर उभा राहिलेली तुकोबाराय देवाला सांगताय तू धर्माची मूर्ती आहे, सगळं तुझ्या हातात आहे. पण तुकोबाराय त्याच देवाच्या समोर उभा राहून एक मागणं देवाला मागतायत. काय मागणं तुकोबारायाचं आहे? तर अभंगाचं दुसरं चरण, आ मज सोडवी दातारा कर्मापासोनी दुस्तरा, मज सोडवी दातारा कर्मापासोनी दुस्तरा. मज सोडवी दातारा, कर्मापासुनी दुस्तरा. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे एक मागणं मागतायत. सतत मागणं हा जीवाचा स्वभाव आहे. कधीच न मागणं हा संताचा बाण आहे आणि एखादा घेत नसेल तर त्याला आग्रह करणं हा देवाचा स्वभाव आहे. हा सतत मागतो तो जीव असतो महाराज. काय मागावं, कुठं मागावं आणि कसं मागावं आम्हाला कळालं पाहिजे. मी तर म्हणतो देवाच्या दारात गेल्यावरती कधी मागूच नका, कारण देव मागल ते कधी देत नाही, पण देव लागल ते दिल्याशिवाय राहत नाही. हे वाक्य माझं लक्षात घ्या. माझ्या जगद्गुरु तुकोबारायानं ना प्रपंचासाठी मागितलं, माझ्या तुकोबारायानं ना शरीरासाठी मागितलं. माझे तुकोबाराया आज देवाकडे एक दुसरं मागणं मागतायत. काय मागणं मागतायत की मज सोडवी दातारा, अरे कर्मापासून दुस्तारा. जगद्गुरु तुकोबाराया देवाकडे मागणं मागतात, देवा मला त्या दुष्कर्मापासून, वाईट कर्मापासून वेगळं ठेव. हा काय मागतात? मज सोडवी दातारा, अरे कर्मापासून दुस्तरा. देवा तुला मला द्यायचं असेल ना तर एक मागणं मी तुझ्याकडे मागतो. काय मागणं आहे माझं? तर त्या दूषित कर्मापासून, वाईट कर्मापासून मला सदैव वेगळं ठेव. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. एवढं मागणं तुकोबारायांनी मागितलं. हा भगवंताकडे मागताना आम्ही तेच मागितलं पाहिजे महाराज. आम्ही प्रपंचासाठी मागतो, पण प्रपंचातला आम्हाला किती दिवस टिकतं? मी तर म्हणतो प्रपंचातला अहंकार माणसानं केव्हा सोडला पाहिजे. हा 50 लाखाची माडी बांधणं माझ्या हातात आहे, पण 50 लाखाच्या माडीत किती दिवस राहायचं हे मात्र त्या देवाच्या हातात आहे. 10 एकराची बागायत जमीन कमवणं माझ्या हातात आहे, पण त्या 10 एकराच्या बागायत जमिनीच्या बांधानं किती दिवस चालायचं हे मात्र त्या देवाच्या हातात आहे. 50 लाखाची माडी, 50 लाखाची गाडी घेणं माझ्या हातात आहे, पण त्या गाडीची स्टिअरिंग किती दिवस माझ्या हातात ठेवायची हे मात्र त्या देवाच्या हातात आहे. आणि म्हणून तुकोबाराया ते देवाला सांगतात, देवा तू धर्माची मूर्ती आहे, सगळं तुझ्याच हातात आहे, आणि म्हणून तुला मी मागणं मागतोय की मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. एवढंच नाही तर तुकोबाराया दुसरं मागणं देवाकडे मागतायत. काय मागणं आहे? तर अभंगाचं तिसरं चरण तुकोबाराया मागतायत. करसी अंगीकार, करसी अंगीकार, करसी अंगीकार, करसी अंगीकार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय दुसरं मागणं मागतायत. काय मागणं आहे? करसी अंगीकार तरी काय माझा भार. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवंता फक्त तू एकदा मला अंगीकार कर. अरे माझा काय भार आहे रे, माझं एक फक्त क्षुल्लक मागणं तुझ्याकडे आहे. काय मागणं आहे? तर दूषित कर्मापासून मला बाजूला ठेव. एवढंच नाही तर भगवंता मला फक्त आणि फक्त तुझं कर. आम्हाला देवाचं होता आलं पाहिजे हो. आम्हाला भगवंतावरती भार घालता आला पाहिजे. आम्ही प्रपंचाचा भार घालत गेलो देवावरती, आम्ही संसाराचा भार देवावरती घालत गेलो, पण जगद्गुरु तुकोबारायाचा भार प्रपंचाचा नव्हता, संसाराचा नव्हता. जगद्गुरु तुकोबाराय देवावरती भार घालायला गेले, पण कशाचा भार घालायला गेले? तर तुकोबारायाच्या मागणीचा भार तुकोबारायाने घातला. देवा मला फक्त फक्त आणि फक्त तेवढंच मागणं तुझ्याकडे आहे, ते मला तेवढं दे. काय दे? तर दूषित कर्मापासून मला बाजूला ठेव. का तर तू धर्माची मूर्ती आहे, सगळं तुझ्या हातात आहे रे, सगळं तुझ्या हातात आहे. तुझ्यासारखा दानशूर दाता जगाच्या पाठीवरती कोणच नाही. विठेवरी ज्याची पावले समान तोची एक दानशूर दाता. सगळं तुझ्या हातात आहे. बर, माणसाकडे दान देण्यासाठी तीन गोष्टी असल्या पाहिजेत. एक म्हणजे दान देण्याची पात्रता, दुसरी म्हणजे दान देण्याची वृत्ती, आणि तिसरं म्हणजे दान देण्याचं स्वातंत्र्य. देवा तुझ्याकडे दान देण्याची पात्रता पण आहे, तुझ्याकडे वृत्ती पण आहे, आणि तुझ्यासारखं स्वातंत्र्य जगाच्या पाठीवरती दुसरीकडे कोणाकडंच नाही, म्हणून मी तुझ्याकडे मागतोय. एवढंच नाही तर तुकोबाराय सांगतात सगळा भार तुझ्यावरती टाकतो. आ जीवीच्या जीवीना तुका म्हणे नारायणा, जीवीच्या जीवी येना तुका म्हणे नारायणा. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय भगवंताला वंदन करतायत. देवा तू माझ्या जीवीचा जीवन आहेस, तू माझा नारायण आहे. आता मात्र माझं सर्वस्व मी तुझ्या चरणावरती भार करतो. जे द्यायचंय ते तू मला देणार आहे, कारण सगळं तुझ्या हातात आहे. एवढं मागणं मी तुझ्या चरणावरती मागतो, कारण खऱ्या अर्थाने या विश्वामध्ये तू माझी धर्माची मूर्ती आहे. तुझ्याकडं प्रेम आहे, तुझ्याकडं समाधान आहे, तुझ्याकडं सगळंच आहे, तुझ्याकडं स्वातंत्र्य आहे, तुझ्याकडं समर्पण आहे, तुझ्याकडं समाधान आहे आणि तुझ्याकडं सर्वस्व आहे. रामकृष्ण हरी.